प्रभु रामचंद्र भगवान की जय. भगवान की जय. नमः नमः. अग्नी पेटविल्या पाये हरिद्रव्य विशेष खाये, सभेची उपरत होऊन राहे, लीन होये निजरूपी.
गणेश गणपती गणपती नमस्कार करू. प्रभू रामचंद्रानी जे अग्नी पेटविला हे समजा राजा रावणाचे शेवट केला म्हणून असं समजे देव दानव लोक समजे आनंदात झालेले आहेत म्हणून सांगू लागले.
तेवी श्रीरामाचा क्रोध करोनिया रावणाचा वध, कार्य साधिले आघात अति आल्हाद पावला.
की बाबा असं प्रभू रामचंद्राचे राजा रावणाचं कार्य साधलं म्हणून समजे आनंदमय देव लोक तिन्ही ताळातले लोक आनंदात झालेले आहेत म्हणून सांगतात तिथे.
पुढे काही कार्यस्थिती पुसावया स्वामी प्रती, विनवू पाहे विनित पुरती, तव निज चित्ती आठवले.
तेव्हा पुढले कार्य काय आहे ते ते गुरुला विचारून पुढचे कार्य स्थिती करावं म्हणून असं सांगू लागलेले.
रामे पाता कृपादृष्टी ब्रह्मसृष्टी ब्रह्मांड कोटी, जयाची विक्षेप प्रगटी सकळे सृष्टी संवारी.
तेव्हा प्रभू रामचंद्रानी असे श्रेष्ठ दृष्टी लावून समजा हे जगाकडे पाहून समजे जे काय हे यज्ञ यज्ञ करायचे हे समजेली देऊ लागलेले.
त्या श्रीरामाचे कार्य जाण म्या साधिले आपण, ऐशी श्लाघ्यता करी कोण श्री रघुनंदन कृत कार्य.
तेव्हा श्री रामाचे कार्य जाणून हे साधवले आपण म्हणून असं जाण करा म्हणून असे पुन्हा पुन्हा सांगतात.
ऐसे विचारुणी चित्ती लाजिन्नला निजव्रती, सांडोनी देहांक देहांकृती क्रोध निज शांती पावला.
की बाबा ह्याच्यात समधी देह शांती सांडून क्रोध जर ह्याच्यात केला तर हे होत नाही म्हणून असं प्रभू रामचंद्र सांगू लागलेले.
इंद्रे पाठविला रथ त्यास पूर्वीच रघुनाथ, आरुडला नाही तेथ रावण घात पै करिता.
तेव्हा इंद्रदेवानं असा पाठविला रथ म्हणून सांगू लागलेले की बाबा तिथं प्रभू रामचंद्रानी हे केलेले म्हणून असं सांगू लागलेली.
क्रोध नमुनी रघुपती स्वय पावला निज शांती, तेने काळे श्रीराममूर्ती शोभादी अतिदीप्ती शोभत. क्रोध नमुनी अधिपती क्रोध नमुनी रघुपती स्वय पावला निज शांती, तेने काळे श्रीराममूर्ती शोभा अतिदीप्ती शोभत.
ही बाबा हे जे आपल्या अंगात जे क्रोध आहे ती चांगल्या या नजरानं जर बघितलं तर प्रभू रामचंद्राची मूर्ती जर चांगली पाहितली तर आपली ही समधी विघ्न टळून जाते म्हणून असं सांगतात.
शोभा अति दैदिप्यमान प्रभा नव्हे ते अत्यंत उष्ण, अतिशीतळ नव्हे जाण विलक्षण प्रकाश.
की बाबा असे प्रभू रामचंद्र जर चांगल्या हेना चांगल्या वर्तीनं जर वागलो तर प्रभू रामचंद्र आशीर्वाद देत देता म्हणून असं सांगू लागलेले.
त्या प्रकाशाते देखता अति उल्हास वाटे चित्ता, देहाचे भान सर्वता आठविता नाठवे.
जेव्हा प्रभू रामचंद्राचे जर नाम आठवलं तर देहाच्या समजा हे होईन म्हणून असं सांगू लागले, उद्धार होईन हे होईन म्हणून असं सांगतात.
प्रबोध चंद्र रघुपती निज उदय त्रिजगती, उदय अस्त पावती निज तेजे. नाही ते कमीच आहे. तीन
घ्या डबल घ्या बाबा, दोन दोन वेळा, हे दोन वेळा घ्या डबल घ्या, दोन वेळा घ्या.
त्या प्रकाशाते देखता अति उल्हास वाटे चित्ता, देहाचे भान सर्वता नाटवित आठविता नाठवे.
देहाचे बाण न आठविता असे मनात उल्हास प्रभू रामचंद्राच्या हे ब्राह्मण लोकाली प्रभू रामचंद्र सांगू लागलेले.
प्रबोध चंद्र रघुपती निज उदय त्रिजगती, उदय अस्त पावती निज तेजे.
जेव्हा प्रभू रामचंद्राने जर बोध केला तर समजा जग उद्धरून जाते असं म्हणून पुन्हा पुन्हा सांगतात.
ऐसिया रामा ते देखो ना ब्याला तुरवळी दशानन, जासी कापे त्रिभुवन तो क्षणे रामे निवटिला.
की बाबा प्रभू रामचंद्राचे राजा रावणा जे नाव ऐकत होते हे समजे लोक भेट होते ते प्रभू रामचंद्राने निवटीला म्हणून सांगू लागलेले.
तेने आनंदे सुरवर विमानस्थ खेचर, अवघे करती जय जयकार हर्षे निर्भर आकाशी.
की बाबा आनंद समजा तिने ताळात आनंद झाला, देव वरून वर्षाव करू लागले फुलाचा की बाबा प्रभू रामचंद्राने आज आपल्या समध्या ह्याचा काळ हे केला संपिला म्हणून असं सांगू लागले.
देव दानव गंधर्व अप्सरादी गुण समुदाव, यक्ष किन्नरादी सर्व मदाश्चर्य मानिती.
की बाबा देव दानव हे समदे किन्नेर हे समदे आचार्य मानू लागलेले आहेत प्रभू रामचंद्राने एवढी हे केली म्हणून अशी ख्याती केली म्हणून असे
सकळ मंगलदायक सकळ लिमक लिकमल विश्वंदक विश्व विध्वंसक, श्रीराम कथा लौकिक वर्णिती देख
सुंदरबाई ताई
की किंवा प्रभू रामचंद्राची कथा कशी किंवा श्रीराम
अति प्रीती.
दत्ताभाऊ मुंडे चावदारीकर सूचक.
कथा लोक की बाबा हे करू लागलेले समजे आनंदमय करू लागलेले अशी ही गोष्ट प्रभू रामचंद्राने राजा रावणाची निबंध केला.
अति घोर कर्मा रावण त्रैलोक्या जय पूर्ण, तो दिला न लागता क्षण बिंदो निबान श्रीराम.
की बाबा त्रिलोकेला घोर होता, प्रभू रामचंद्रानं निपांत केला राजा रावणाचा म्हणून समजे आनंदात त्रिलोकात समजा हे झाला म्हणून असं सांगू लागले.
नामदेव महाराज कोण आहे
ते ते वाळीची गोष्टी कायसी कोण गणी हो कंबल कंबंदासी खर दूषण त्रिशिराजासी वदिता त्यासी वेळून लगे.
ताईला ताईला तुमचं तो ताईचं आबा उठा आबा
तेव्हा खर दूषण हे समजे वदिता एक क्षण नाही लागलेले प्रभू रामचंद्राला म्हणून सांगू लागले.
नारायण आबा कुठे
महाबाहू कुंभकर्ण विशाळ रूप अति दारुण खाता पुरे त्रिभुवन वदिता तो बाण विंजोने.
एका नाव एकच आले बोलवा त्या ताईला.
की बाबा महाबाहू कुंभकर्ण होता, त्याला सुद्धा एक क्षण समजा लागू दिलं नाही प्रभू रामचंद्रानी असं समजे लोक नवल करू लागलेले.
बोला बोला उठा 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 ताई चला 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 ताई
बंदी घातली सुरवांदी बंधू सह वदिला द्रौपदी देव सोडविले बंदी कीर्ती आगाध श्रीराम.
बसू द्या. भाऊ बरोबर बसू द्या, भाऊ बरोबर बसू द्या.
की देव लोक बंदी खाण्यात टाकलेले होते, ह्यो दुष्ट राजा रावण मारला समजे सोडिले म्हणून असं सांगू लागलेले. ते देव लोक समजा सुट मोकळ झाले.
त्यांना शेवटला ठेवा, त्यांच्यावर निरगेल नाही आज, आज त्यांना नाहीच. ताई उठा ना.
कृपादृष्टी झाली.